नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणती तब्येत?
बरे.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची? आमदार कोण हवा?
बुचके तयार.
आशाताई बुचके. का बरं आशाताई बुचके?
काम चांगली.
आता तीन वेळा संधी दिली ना.
असं त्याला पण कामाची बाई.
अशा कामाची बाई आहे. विद्यमान आमदार अतुल बेनके?
सर्व चांगले आहेत.
त्यांचंही चांगले. माजी आमदार सोनवणे?
तो पण चांगलाच आहे.
विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरकर?
तो पण चांगलाच आहे.
गुलाब शेठ पारखे?
तो पण चांगले आहे.
माऊली खंडागळे?
तो पण चांगले आहे.
बाळासाहेब दांगट?
राजा माणूस आहे.
तुषार थोरात?
राजा माणूस आहे.
अंकुश आमले?
सगळे चांगले आहे.
तुम्ही कोणाकोणाला ओळखता?
सगळ्यांना ओळखतो.
सगळ्यांना ओळखतो. मग आमदार कोणाला करायचं?
ताईला करायचं.
आशाताईंनाच?
हो.
लोक भाजपावर नाराज आहेत.
काम म्हणून, काम पाहून का मतदान करणार.
अशा काम पाहून. आशाताईंनी इकडे कामं काय केली?
आमच्या वाडीत सगळी कामं तिची.
अख्ख्या वाडीनं?
हो, इथे 29 लाखाची काम आहे गावात.
सावरगावमध्ये किती कामं?
29 लाखाची काम आहे.
29 लाखाची?
हो.
पण लोक आशाताईंना निवडून देत नाही ना?
देतील नाही वेळेस देतील ना, कामं चांगले लोक आहे.
मग तुम्हाला अपेक्षा आशाताई निवडून देतील?
हो. हो.
राज्यामध्ये सरकार महायुतीचं पाहिजे का महाविकास आघाडी?
ते कोणता येऊ, फक्त ताई लागली पाहिजे.
सरकार कोणतं येऊ, आमदार आशाताई बुचके.
फक्त ताई लागली. हो, म्हणजे काहीतरी होईल. गुलाब शेठ पण चांगले.
गुलाब शेठला आमदार करायचं?
आमदार राहिले असते तर केलं असतं मतदान ना.
अच्छा, ते उभे राहत नाही का?
जिल्हा परिषदला आहे. राहिले उभे, करू ना मतदान.
गुलाब शेठ विधानसभेला उभे राहिले तर?
करू ना.
त्यांना आमदार?
वाईट कोणीच नाही, सगळे चांगले.
मग आता आशाताईंनी का गुलाब शेठला?
ते झपाटा कामात आहे.
आता आशाताई आणि गुलाब शेठ यांची पुन्हा मैत्री झाली.
चांगले जोडीदार, चांगलं झालं ना.
गुलाब शेठ मदत करतील का ताईंना?
ते देव जाणे एवढं.
करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
सावरगाव.
काय म्हणतो पाऊस?
ठीक आहे, चांगला आहे पाऊस.
काय पिकं यंदा?
यंदा सोयाबीन.
सोयाबीन पीक चांगलं आहे का?
चांगलं आहे.
जुन्नर तालुक्यात हवा कोणाची? आमदार कोण हवा?
आता काय हवा?
विद्यमान आमदार कोण आहेत?
विद्यमान आता अतुल बेनके.
अतुल बेनकेंचं काम कसं आहे?
चांगलं आहे अतुल बेनकेचं.
चांगलं आहे.
हो.
पुन्हा संधी द्यायची का बदलायचं?
पुन्हा संधी दिली तर चांगलंच आहे.
चांगलंच आहे. माजी आमदार शरद सोनवणे?
ते सुद्धा चांगले होते.
आशाताई बुचके?
ते सुद्धा चांगले होते.
विघ्नहरचे अध्यक्ष?
ते सुद्धा चांगले आहेत.
सत्यशील शेरकर?
हो, सत्य.
माऊली खंडागळे?
माऊली खंडागळे सुद्धा चांगले आहेत.
बाळासाहेब दांगट?
तेही चांगले आहेत, त्यांची कामं.
मग परत आमदार कोणाला करायचं?
परत
जुन्नर तालुका सक्षमपणे कोण चालू शकतो? तुतारी, मशाल, घड्याळ, कमळ?
गड्या.
घड्याळ.